इथून निघायचं आहे. मंचावरील सर्व सन्माननीय महायुतीचे पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित माझे सर्व प्रिय मतदार बंधूंनो, भगिनींनो, युवक मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचा खासदार म्हणून व महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मनापासून, हृदयातून, अंतःकरणातून हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी अधिक वेळ घेणार नाही, आपल्याला देवेंद्रजीचं भाषण ऐकायचं आहे. मी केवळ या निमित्ताने एवढंच सांगेल, येणाऱ्या 19 तारखेला म्हणजे आजपासून केवळ 3 ते 4 दिवसांनी लोकसभेची निवडणूक होत आहे आणि ही निवडणूक तुमचं, आमचं, या तालुक्याचं, या जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं भवितव्य ठरवणारी अशी निवडणूक आहे. मग आपलं सर्वांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक जर असेल तर त्यासाठी या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान करणं ही काळाची गरज आहे. कारण या देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींनी 10 वर्ष कामं केले, अनेक विकासाचे निर्णय घेतले, अनेक विकासाच्या योजना त्यांनी राबवल्या आणि सर्व योजना गोरगरीब सामान्यपर्यंत पोहोचलेल्या आहेत. एवढे निर्णय घेतले. आता त्यांच्या कामाबद्दल जर मी सांगितलं 10 घंटे, 15 घंटे, 20 घंटे, 40 घंटे, 25 घंटे एवढा वेळ लागेल. त्यामुळे मी त्याबद्दल बोलणार नाही. देवेंद्रजी त्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. बंधू आणि भगिनींनो, माझी आपल्याला विनंती आहे की 10 वर्षात जेवढे कामं झाले ते कामं 40-50 वर्षात झाले नाही. काँग्रेसने या देशात जवळजवळ 40 ते 50 वर्ष राज्य केलं. या देशाला लुटण्याचं, फसवण्याचं, बनवण्याचं आणि केवळ मताचं राजकारण केलं. आणि मोदी साहेबांनी 40 वर्षात अनेक विकासाचे कामं केले आणि एवढंच नाही तर संपूर्ण देशामध्ये सुद्धा त्यांनी आपली छाप पाडली आणि म्हणूनच त्यांना पूर्ण त्यांना जगामध्ये त्यांनी छाप पाडली आणि म्हणूनच त्यांना मोदी साहेबांना या ठिकाणी विकसित भारताचं स्वप्न त्यांनी बघितलं आहे.
त्यांचं स्वप्न आहे या देशाला बलशाली करायचं, या देशाला उंच शिखरवण्याचं, या देशाला जगात एक नंबरचं स्थान बनवायचं. आणि या देशाला जगात एक नंबरचं स्थान बनवायचं असेल तर त्यासाठी या देशातला प्रत्येक नागरिक, मग तो दीन असेल, दलित असेल, शोषित असेल, पीडित असेल, अल्पसंख्याक असेल, मागास असेल, गरीब असेल, सामान्य असेल, आदिवासी असेल, ओबीसी असेल, तो सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. हे मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि म्हणूनच त्यांनी अनेक योजना अंमलात आणल्या. पण असं असतानाही काँग्रेसचे नेते मंडळी उठसूट आरोप करत आहे की मोदी साहेब परत तिसऱ्यांदा जर पंतप्रधान झाले तर त्यांचं संविधान बदलण्यात येईल, मोदी साहेब जर पंतप्रधान झाले त्यांचं आरक्षण कमी करण्यात येईल, काढण्यात येईल, आणि मोदी साहेब जर पंतप्रधान झाले आणि या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार जर आलं तर आमच्या सर्व योजना बंद करतील. एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टी ही दलितांच्या विरोधात आहे, आदिवासींच्या विरोधात आहे, अल्पसंख्याकांच्या विरोधात आहे, गरिबांच्या विरोधात आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो मतदार बंधू आणि भगिनींनो, जर भारतीय जनता पार्टी दलित, आदिवासी, मुस्लिम, गोरगरीब, सामान्य माणसाच्या जर विरोधात जर असते तर या देशाचे लाडके पंतप्रधान, सॉरी, या देशाचे जे सर्वोच्च पद आहे ज्याला राष्ट्रपती म्हटलं जातं, त्या पदावर APJ Abdul Kalam हे झाले नसते. जर दलितांच्या विरोधात असते तर या देशामध्ये सर्वोच्च पदी जे राष्ट्रपती पद आहे हे रामनाथ कोविंद हे झाले नसते. जर ते आदिवासींच्या विरोधात असते तर आता महिला राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, त्या झाल्या नसत्या. म्हणजे त्यांना त्यांच्याकडे आता मुद्दे नाही आहे, संपलेले आहे. आणि कसा आरोप करायचं हे त्यांना फक्त माहीत आहे. 40 वर्षात हेच काम त्यांनी केलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी या लोकसभा क्षेत्रात गेल्या 40 वर्षापासून काम करत आहे, ते प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे. असं करत असतानाही माझ्यावर उठसूट आरोप करत आहेत विरोधी पक्षाचे नेते. मी जवळजवळ 4 वेळा विधानसभेच्या निवडणूक लढवल्या, 3 वेळा लोकसभेची निवडणूक लढवल्या, आता चौथ्यांदा परत मी लोकसभा निवडणूक लढवत आहे.
म्हणजे जवळजवळ 35 वर्ष मी लढवत आहे आणि बंधूंनो तरीसुद्धा माझ्यावर आरोप होत आहे, म्हणजे यांचं जातीचं प्रमाण खोटं आहे, हे बोगस आदिवासी आहे. आता मला त्यांना विचारायचं आहे, मी गेल्या 35 वर्षापासून काम करतो आहे, अनेक निवडणुका लढवल्या, त्यावेळेस तुम्हाला सुचलं नाही, आता निवडणुका आल्या म्हणून सुचलं. 2004मध्ये अशाच प्रकारचे त्यांनी आरोप केले होते. म्हणून माझे आपल्याला सांगणं आहे की माझ्याजवळ खरं दाखला आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी आहे, जातवैधता प्रमाणपत्र. आणि हे जात वैधता प्रमाणपत्र असं मिळत नाही. 1949च्या त्यांना पुरावा लागतो, दप्तरी त्याची नोंद असावी लागते, तेव्हा तो कास्ट सर्टिफिकेट मिळते. हे त्यांना साधं कळत नाही आणि म्हणून मला याबद्दल बोलायचं नाही. पण उठसूट म्हणजे खोटो खोटो बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं त्यांचं काम चालू आहे. मी पण दुसरीकडे त्यांचा उमेदवार आपल्या क्षेत्रातला नाही आहे, त्यांचं मतदानसुद्धा बाहेर आहे, दुसऱ्या क्षेत्रात ते हे आहे. आणि ते सुद्धा आता काल एका आदिवासी नेत्यांना त्याच्यावर आरोप केला आणि ते प्रूफ दिले त्यांनी की काँग्रेसचा उमेदवार जो आहे हा आदिवासी नाही, बोगस आदिवासी आहे, राजपूत समाजाचा आहे, हलबी समाजाचा नाही. त्यांनी प्रूफ दिलेला आहे. कालच्या तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर काही पेपरमध्ये बातमी आलेली आहे, ते तुम्ही वाचाल तर तुमच्या लक्षात येईल. मला एवढंच सांगायचं आहे बंधूंनो, मला अधिक वेळ नसल्यामुळे मी एवढंच सांगतो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आशीर्वादाने मी 2 टर्म म्हणजे 10 वर्ष मी आमदार म्हणून काम केलं, खासदार म्हणून काम केलं. मी 2 टर्म आमदार, 2 टर्म खासदार आणि 2 टर्म खासदार असताना या लोकसभा क्षेत्रातले अनेक विकासाचे कामं मी मार्गी लावले, ज्यामध्ये मग नॅशनल हायवेचे काम असेल, रेल्वे लाईन असेल, 3 रेल्वे लाईन मंजूर करून घेतले. या ठिकाणी आपण बैरुण एक्सप्रेस, सालेकसाचा अनेक दिवसाचा प्रश्न होता, बरुण एक्सप्रेस 40 वर्षापासून जो मागणी होती त्या ठिकाणी थांबा नव्हता, त्या ठिकाणी आपण बरुण एक्सप्रेसचा थांबा आपण त्या ठिकाणी दिला. एवढंच नाही तर आमगाव रेल्वे स्टेशन जे आहे हे अमृत भारत स्टेशन अंतर्गत आपण मंजूर करून घेतलं. एक वडसा रेल्वे स्टेशन आणि आमगाव रेल्वे स्टेशन, म्हणजे महत्त्वाचे कामं आणि एक ना अनेक कामं असे तर महत्त्वाचे अनेक आहेत. त्यामुळे मी या ठिकाणी जास्ती बोलणार नाही. माझी आपणाला एवढंच या निमित्तानं विनंती आहे की मतदार बंधू आणि भगिनींनो, मला पक्षाने परत उमेदवारी दिलेली आहे.
माझी आपल्याला विनंती आहे की आपलं सहकार्यानं आशीर्वाद जसं तुम्ही 10 टर्म 2 2 2 म्हणजे 10 वर्ष आपण दिलं, तसाच आशीर्वाद मला याही निवडणुकीत आपण द्यावं. माझ्या कमळ चिन्हासमोर बटन दाबावे. माझं पहिल्याच क्रमांकावर नंबर आहे, नाव आहे आणि त्याच्या समोर कमळाचं बटन आहे. कमळाची बटन दाबून मला आपण प्रचंड मताने निवडून द्यावं आणि या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करावं, मी ही विनंती करतो, आवाहन करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
महायुतीचे शिल्पकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावे.
भारत माता की, भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय उमेदवार श्री अशोक भाऊ नेतेजी, ज्येष्ठ नेते केशवभाऊ मानकरजी, भैरसिंग नागपुरेजी, संजय पुरामजी, विजयभाऊ शिवणकरजी, यशपाल उपराळेजी, नरेश माहेश्वरीजी, सुरेंद्र नायडूजी, सुरेश हर्षेजी, राजेंद्र पटलेजी, अग्रवालजी, राजेंद्र गौतमजी, प्रमोद संजीववाजी, या ठिकाणी उपस्थित श्री मेंढेजी, राजेश भक्तवर्तीजी, अनिल सोकनवरेजी, अजू बिसेनजी, कविताताई रहांगडाले, सीमाताई सेठे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज आमगावमध्ये अशोक नेतेजी यांना निवडून द्या अशी विनंती करण्याकरता मी आलो आहे. खरं म्हणजे याचं नाव जरी आमगाव असलं तरी एक खास गाव आहे, कारण महाकवी भवभूतींच्या स्मृतीने पावन झालेलं हे गाव आहे आणि याच ठिकाणी त्यांनी जो ग्रंथ लिहिला त्यामध्ये प्रभू श्रीरामांचं राज्यकारभार कसा होता हे सांगण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं त्यांना देखील नमन करतो. आमच्या या संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या वाटचालीत ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा राहिला ते आदरणीय मानकर गुरुजी असतील. आज निश्चितपणे त्यांची आठवण येते. मानकर गुरुजी असतील किंवा महादेवरावजी शिवणकरजी असतील, या सर्वांनी या भागामध्ये भारतीय जनता पक्षाला रुजवण्याचं काम केलं. आणि आज ज्या भारतीय जनता पक्षामध्ये एकेकाळी केवळ 2 खासदार निवडून आले होते, तो भारतीय जनता पक्ष आज जगातला सगळ्यात मोठा पक्ष झाला आणि देशामध्ये 302 खासदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अबके बार 400 पार, अबकी बार, अबकी बार 400 पार होणार आहे. बंधू भगिनींनो, ही जी निवडणूक आहे ही अशोक नेतेची निवडणूक नाही आहे. ही या ठिकाणी ग्रामपंचायतची, नगरपालिकेची, विधानसभेची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाचा नेता निवडण्याकरता या ठिकाणी निवडणूक होणार आहे. आपण ज्यावेळी अशोक नेत्यांना मतदान करणार आहोत, ज्यावेळी अशोक नेत्यांच्या कमळाचं बटन आपण दाबणार आहोत, त्यावेळी केवळ अशोक नेत्यांना आपलं मत मिळणार नाही, तर देशाचे नेते नरेंद्र मोदीजींना देखील आपलं मत मिळणार आहे. इतर कोणाचं बटन दाबलं तर राहुल गांधींना मत मिळणार आहे. आता देशामध्ये दोनच खेमे तयार झाले आहे. एकीकडे विश्वगौरव नरेंद्र मोदीजी आहेत, त्यांच्यासोबत NDA, त्यांच्यासोबत आपली महायुती आहे. आमचे एकनाथरावजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, आठवलेजी असतील, मनसे असेल, पिरिपा असेल, अशी एक आपली महायुती आहे. आपली महायुती, या महायुतीचे इंजिन मोदीजी आहेत आणि बाकी सगळ्या बोग्या या महायुतीच्या या ठिकाणी त्या इंजिन सोबत लागल्या आहेत. ही विकासाची गाडी आहे. आपल्या विकासाच्या गाडीमध्ये प्रत्येकाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, प्रत्येकाला बसायची जागा आपल्या गाडीत आहे. आणि मोदीजीचं इंजिन या गाडीला सबका साथ सबका विकास म्हणत पुढे घेऊन चाललेला आहे.
पण तिकडे राहुल गांधींच्या खेम्यात काय आहे? राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, तिकडे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे, तिथे बोगीच नाही आहे. आता इंजिनमध्ये कोणाला बसायची जागा असते का? इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसतो, सामान्य माणूस इंजिनमध्ये बसू शकत नाही. आणि यांची गाडी कशी आहे, एक जण इंजिन पूर्वेकडे ओढतो, दुसरा पश्चिमेकडे ओढतो, तिसरा दक्षिणेकडे ओढतो, चौथा उत्तरेकडे ओढतो. त्यामुळे यांची विकासाची गाडी पुढेच जात नाही. या देशामध्ये जनसामान्याच्या विकासाची गाडी मोदीजींच्या इंजिन घेऊन पुढे नेण्याचं काम जर कोणी करत असेल तर आपली महायुती करते, आपली NDA करते, आपले मोदीजी करतात. आणि म्हणून याच गाडीला हिरवी झेंडी द्या आणि याच गाडीमध्ये बसा हे सांगण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी, आपल्याला कल्पना आहे, या ठिकाणी देशाचं चित्र बदललं. 10 वर्षामध्ये 20 कोटी लोक जे झोपडीत राहायचे, जे कच्च्या घरात राहायचे, त्यांना पक्कं घर देण्याचं काम मोदीजींनी केलं. 11 कोटी घरांमध्ये शौचालय दिलं, 10 कोटी घरांमध्ये गॅस दिला. 50 कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी जात नव्हतं. आमच्या महिलांना, अरे आवाज कमी कर, आमच्या महिलांना त्या ठिकाणी हंडा घेऊन बाहेर जावं लागायचं. 50 कोटी लोकांना गेल्या 5 वर्षामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी त्यांच्या घरापर्यंत मोदीजींनी पोहोचवलं. आणि पुढच्या 2 वर्षात देशात एकही घर असं राहणार नाही की ज्याच्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी पोहोचलेलं नाही. 55 कोटी लोकांना आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा इलाज हा मोदीजींनी मोफत दिला. वयोश्री योजनेच्या माध्यमातून आमचे घरचे बुजुर्ग लोक आहेत, कोणाला कानाची मशीन पाहिजे तर कानाची मशीन दिली, कवळी पाहिजे तर कवळी दिली, चष्मा पाहिजे तर चष्मा दिला, स्टिक पाहिजे तर छडी दिली, कमोड पाहिजे तर कमोड दिला. आमच्या दिव्यांगांना ज्यांना चालता येत नव्हतं त्यांना प्रोस्थेटिक अशा प्रकारचा पाय दिला, जे कालपर्यंत चालू शकत नव्हते ते आता मोटरसायकल चालवू शकतात. अशा प्रकारे दिव्यांगांना हात दिले, पाय दिले, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात परिवर्तन केलं. आज आमच्या महिलांकरता मोदीजींनी या ठिकाणी 80 लाख बचत गटांना 8 लाख कोटी रुपयाचा निधी देऊन आपल्या पायावर उभं करण्याचं काम केलं. आणि आता तर मोदीजींनी सांगितलंय, आमच्या बचत गटांच्या सगळ्या उत्पादनांना रेल्वे स्टेशनवर जागा मिळेल, एअरपोर्टवर जागा मिळेल, मॉलमध्ये जागा मिळेल, सगळीकडे आमच्या महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू या ठेवण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून होणार आहे. आज आपण पाहू शकतो आमच्या तरुणांना, आमच्या तरुणीला या ठिकाणी मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं. जवळजवळ देशामध्ये 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना 10 लाखापर्यंतचं कर्ज हे बिनव्याजी मिळालं, बिनतारण मिळालं. पूर्वी बँकेमध्ये गेलं तर बँक विचारायची, तुमच्याकडे बंगला आहे का, जमीन आहे का, ती तारण ठेवा, तुमचा कोणी नातेवाईक सरकारी अधिकारी असेल तर त्याचं या ठिकाणी गॅरंटी द्या तर तुम्हाला लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं चालणार नाही, त्याची गॅरंटी मी घेतो. 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्राचं लोन मिळालं. आणि मला सांगताना आनंद वाटतो माता भगिनींनो, या 50 कोटीमध्ये 31 कोटी महिला आहेत की ज्या आपल्या पायावर मोदीजींमुळे आज या ठिकाणी उभ्या राहिल्या आहेत. कारण मोदीजी सांगतात, एक पुरुष आपल्या पायावर जेव्हा उभा राहतो त्यावेळी केवळ तो पुरुष आपल्या पायावर उभा राहतो, पण महिला जेव्हा पायावर उभी राहते तेव्हा संपूर्ण परिवार हा ती आपल्या पायावर उभा करते. आणि म्हणून महिलांकरता मोदीजींनी काम केलं. आणि आता केशव भाऊ, आपल्या मंचावर फार कमी महिला आहे, मोदीजींना आता हे चालत नाही. मोदीजींनी 2026 नंतर सांगितलं आहे, आता विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आमदार आणि खासदार म्हणून 33% महिलांना मोदीजींनी आरक्षण दिलेलं आहे. 2 वर्षांनी या मंचावर 50% महिलांना बसवल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही आहे, कारण मोदीजींनी महिलांचा विचार केला आहे. आणि आता 3 कोटी महिलांना लखपती दिदी मोदीजी बनवतायत आणि पुढच्या काळामध्ये 10 कोटी महिलांना लखपती बनवण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतला आहे. आज गरीब कल्याणाचा अजेंडा चालवत देशामध्ये 80 कोटी लोकांना मोफत रेशनचं धान्य देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि 2029 सालापर्यंत मोफत अन्नधान्य 80 कोटी लोकांना मोदीजी हे त्या ठिकाणी देणार आहे. हा गरिबांचा मसिहा आहे. एवढंच नाही, 1 कोटी घरांना सूर्यघर म्हणून योजना आणली. पहिल्या टप्प्यामध्ये त्या घरांवर सोलर लावण्यात येणार आहे. पुढच्या 5 वर्षात सगळ्या घरांवर सोलर लावण्यात येणार आहे आणि 300 युनिट पर्यंत वीज फ्री ही आपल्याला त्या ठिकाणी प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतनं मिळणार आहे. गरीबाला विजेचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारची योजना आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी येते आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या देशामध्ये पहिल्यांदा गरीब कल्याणाचा अजेंडा मोदीजींनी चालवला आणि गरीबाचा विकास करून देखील देशाची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरनं 5व्या क्रमांकावर आणली. आणि मोदीजींनी सांगितलं पुढच्या 5 वर्षामध्ये भारताला जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही करण्यात येणार आहे. आता एखादा व्यक्ती प्रश्न विचारू शकतो, अर्थव्यवस्था मोठी झाली तर मला काय फायदा? अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होते, अर्थव्यवस्था मोठी होते रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था मोठी होते रस्ते बनतात, पूल बनतात, पिण्याच्या पाण्याच्या योजना बनतात, घर बनतं, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो. अर्थव्यवस्था मोठी होते तर प्रत्येकाच्या आशा आकांक्षा पूर्ण होतात. अर्थव्यवस्था मोठी होते तर देश सुरक्षित होतो. अर्थव्यवस्था मोठी होते देशाच्या तिजोरीत पैसा येतो जो जनसामान्याच्या उपयोगाकरता त्या ठिकाणी लावला जातो. अर्थव्यवस्था जेव्हा मजबूत होते देशाकडे कोणी वाकडी नजर करून पाहू शकत नाही. आज आपण पाहू शकतो मोदीजींनी प्रत्येक घटकाचा विचार केला. आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. आमच्या ओबीसी समाजाकरता 20,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. या ठिकाणी मोदीजींचं मंत्रिमंडळ तर असं मंत्रिमंडळ आहे ज्या मंत्रिमंडळामध्ये 60% मंत्री ओबीसी, एससी आणि एसटी आहेत. आजपर्यंत देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याही मंत्रिमंडळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसी मंत्री, आदिवासी मंत्री आणि दलित मंत्री पाहायला मिळाले नाही. कारण मोदीजींचा नारा आहे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास. सगळ्यांना सोबत घेऊन मोदीजी पुढे चालले आहे. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट होत आहे. आपले नेते माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आपण बघितलं किती मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं काम झालं. आज आपले हायवे बघा, आपले रस्ते बघा, आपले वेगवेगळ्या प्रकारचे महामार्ग बघा. आणि आता तर आपला समृद्धी महामार्ग हा आपण गोंदियापर्यंत आणतोय, म्हणजे तुम्हाला देखील मुंबईपर्यंत 8 तासामध्ये पोहोचता येईल अशा प्रकारचा समृद्धी महामार्ग या ठिकाणी आपण तयार करतोय. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, केंद्रातलं सरकार ज्या प्रकारे देशामध्ये परिवर्तन करताय त्या प्रकारे आज आपल्याला एका नवीन भारताची निर्मिती करायची आहे. माननीय मोदीजींनी सांगितलं, गेले 5-10 वर्ष ये तो केवल ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. पुढच्या 5 वर्षामध्ये परिवर्तन करून दाखवणार आहे. खरं म्हणजे अमितभाई शहा हे लवकरच त्या ठिकाणी भंडाऱ्यात उतरतायत, मला लवकर जायचं आहे, पण मी एवढीच विनंती करण्याकरता आपल्याला आलो आहे. या ठिकाणी अशोक नेत्यांसारखा एक आपला उमेदवार, गरीब घरचा आदिवासी घरचा मुलगा हा आपला उमेदवार म्हणून आलाय. बंधू भगिनींनो, तुमच्या आशा आकांक्षा आम्हाला पूर्ण करायच्या आहेत. मला माहिती आहे या ठिकाणी 2017 साली आपण नगरपंचायत घोषित केली, काही लोक कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात ते अडलाय, पण काळजी करू नका, निवडणूक झाली की देशाच्या सॉलिसिटर जनरलला त्या ठिकाणी विनंती करून सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही उभं करू आणि या ठिकाणची नगरपंचायत ही तर आम्ही करूच, पण नगरपंचायत झाल्याबरोबर मोठ्या प्रमाणात निधी देऊन या आमगावचं चित्र बदलून दाखवू, हा तुम्हाला विश्वास देण्याकरता मी आलेलो आहे. बंधू भगिनींनो, ही बाजार समिती आहे. केशवभाऊंनी सांगितलं बाजार समितीचा विकास करायचा आहे. केशवभाऊ चिंता करू नका, तुम्ही जेवढा निधी मागाल आचारसंहिता संपल्यानंतर तेवढा निधी या बाजार समितीच्या विकासाकरता मी या ठिकाणी उपलब्ध करून देईल. आज आपण पाहू शकतो कसारगडला आपण निधी उपलब्ध करून दिला, हजारफालला आपण निधी उपलब्ध करून दिला, या ठिकाणी देवरू तालुक्यातील ठासगड याही ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि मोठ्या प्रमाणात बदल करतोय. आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांना 20,000चा बोनस देण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि मी तुम्हाला सांगतो पुढच्या 1.5 ते 2 वर्षामध्ये आम्ही सगळे फिडर सोलरवर नेतोय. शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज ही 365 दिवस देण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे. त्यामुळे देशातलं सरकार आणि राज्यातलं सरकार तुमची सेवा करताय. येत्या 19 तारखेला मोदीजींना तिसऱ्यांदा देशाचं प्रधानमंत्री बनवण्याकरता सकाळी उठून मतदान केंद्रावर जा, अशोक नेतेंच्या नावासमोर कमळाचं चिन्ह आहे, ते कमळाचं बटन दाबा आणि नेत्यांचा विजय करून मोदीजींना प्रधानमंत्री बनवा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आए हुए सभी मान्यवर.